कशाचे तरी लाडू करून खायचे. कोणी बोलायचं ना कशाचे? वा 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 वा, काय आवाज शकत का यांच्यासाठी? मेथीचे लाडू कोण खाल्ले? डिंकाचे लाडू कोण खाल्ले? वीर शेकलं, हाड मोडल्यावर हाडसांचा पाला बांधला. अरे बाबा, आम्ही वेगळं काय केलं? अरे बाबांनो, आम्ही फक्त नावाला डॉक्टर आहे. तुम्ही जे केलं तेच आम्ही केलं. याच्याने मेथी घातली वात कमी करण्यासाठी, नॅचरल पेन किलर. मेथी ही नैसर्गिक वेदना
नमस्कार, माझे नाव सारिका संदीप काकडे.
कशाचे तरी लाडू करून खायचे. कोणी बोलायचं ना कशाचे? वा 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 वा, काय आवाज शकत का यांच्यासाठी? मेथीचे लाडू कोण खाल्ले? डिंकाचे लाडू कोण खाल्ले? वीर शेकलं, हाड मोडल्यावर हाडसांचा पाला बांधला. अरे बाबा, आम्ही वेगळं काय केलं? अरे बाबांनो, आम्ही फक्त नावाला डॉक्टर आहे. तुम्ही जे केलं तेच आम्ही केलं. याच्याने मेथी घातली वात कमी करण्यासाठी, नॅचरल पेन किलर. मेथी ही नैसर्गिक वेदना.
सोळा वर्षाचा तो जो प्रवास, पूर्ण अंगामध्ये स्टेरॉइड झालं, गोळ्याचं प्रमाण जास्त वाढलं, हाडांची ठिसूळता वाढली, जॉईंटचा पहिलाच त्रास, संधिवाताचा जॉईंट खराब झाले. त्याच्यामध्ये दोन्ही पण हिप वन टाइम एक दीड महिन्याच्या फरकावर पहिला लेफ्ट आणि नंतर राईट साईडचा पूर्णपणे ब्यूज फोर्थ चौथ्या स्टेजवर, लास्ट स्टेजवर बेडवरती आलो. परत डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्हाला दोन्ही बॉलचं ऑपरेशन करावं लागेल. आणि मी संभाजीनगरमध्ये एम I D सीमध्ये एक सेक्युरिटी डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो. पंधरा सोळा हजार रुपये प- पगार होता. त्यातही ओव्हर टाईम करून घराची अं, जबाबदारी पार पाडायची. त्याच्यामध्ये हे विघ्न आलं. प्रत्येक यशाच्या पाठीमागे एका लेडीजचा हात असतो आणि ती लेडीज दुसरी कोणी नसून ती माझी बायको आहे. मी बायको कामाला जायची, मी मोबाईलमध्ये युट्यूब पाहायचो. युट्यूब बघता बघता साजन ओहळ जी माझी अपलाईन आहे, त्यांच्यासाठी एकदा डोळ्यात काळ्या होता. हे पण सांगितलं साजन सरांना की सर, तुम्ही आता प्रोडक्ट विकून मोठे होणार नाही, तर तुम्हाला हे चेंज सिस्टम मध्ये आणा, चांगले लोक सिस्टम मध्ये आणा, चांगल्या लोकांपर्यंत प्लॅन न्या. आणि ते त्यांनी जे सांगितलं मी तेच करत गेलो, तेच करत गेलो, तेच करत गेलो. जसं करत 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 गेलो, आज मला महिन्याचे पाच हजार लागत होते, आता मला रोजचं इन्कम पाच हजार रुपये.
आणि मी एक प्रोडक्ट स्वतः विकत नाही, एक पण प्रोडक्ट मी विकत नाही. सगळं टीमवर्क आहे. फक्त टीमला सपोर्ट करणं एवढंच आपलं काम आहे. आणि त्यात एक विषय आहे बघा, माझ्या स्वप्नात पण नव्हतं की माझ्याकडे कधी कार येईल, परंतु या समर्थची पॉवर एवढी आहे, साडेआठ लाखाची गाडी परचेस करू शकलो. This is power of Samarth Success Life. Actually real मध्ये सर मला वाटत पण नाही आपल्याकडे गाडी आहे, कारण आपली अवकातच ती नाहीये. परंतु अवकातीच्या पुढचं देतो तो.